Buldhana जिल्ह्यातील खामगाव या ठिकाणी सुसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला असून धुळे शेगाव ही बस खामगाव येथून शेगावकडे जात असताना जोरदार वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या बसवर टपरी धडकल्यामुळे एक प्रवासी किरकोळ जखमी झाला असून या बसचे नुकसान झाले आहे.
माझं नाव जॅकी राधेश्याम पोपलानी. आम्ही खामगावहून निघालो शेगावच्या दिशेने. अचानक वारा आणि पाऊस चालू झाला. गाडी ड्रायव्हरने साईडला लावली, तेवढ्यात ती साईडला पडलेली वीज टपरी आमच्या गाडीसमोर येऊन धडकली.
कुठून कुठे चालले होते बस?
धुळ्याहून शेगाव, धुळे ते शेगाव.
किती वाजता निघाले तुम्ही?
धुळ्यावरनं 12:30 वाजता.
कशा प्रकारचा पाऊस सुरू होता?
पाऊस इथंच खामगावहून निघाल्यावर चालू झाला, वारा चालू झाला जोरात. मग ड्रायव्हरनी साईडला गाडी लावली, तेव्हा ती टपरी खालून येऊन गाडीवर आदळली.
यामध्ये कोणी काही जखमी झाले का प्रवासी?
नाही, प्रवाशांना काही कोणाला लागलं नाही. एक प्रवाशाला थोडंसं किरकोळ दुखापत झाली होती. ते बाबा म्हणे मी जातो म्हणे, दुसऱ्या गाडीत गेले ते बाबा.